अपेक्षा असल्याचा पुनरुच्चार या निवेदनात केला आहे. भारतानं लिपुलेख व्यापारी करारावरचा नेपाळचा आक्षेप फेटाळला आहे. भारताचा चीनबरोबरचा यामार्गे होणारा व्यापार करार नेपाळच्या सार्वभौमत्वाचं उल्लंघन करणारा असल्याचं नेपाळनं म्हटलं होतं. नेपाळचे लिपुलेख, कालापाणी आणि लिम्पिया धुरावरील दावे चुकीचं असल्याचं भारतानं म्हटलं आहे. असे दावे करू नयेत आणि आपल्या द्विपक्षीय मैत्री संबंधांचा आदर करावा, असं आवाहन भारतानं नेपाळला केलं आहे. उत्तराखंडमधल्या लिपुलेख खिंडीतून दळणवळण वाढवण्यासाठी चीन आणि भारत यांच्यात दोन हजार पंधरामध्ये हा व्यापार करार करण्यात आला होता. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत काश्मीर मुद्द्यावरून भारतावर खोटे नाटे आरोप करणाऱ्या पाकिस्तानला भारताच्या प्रतिनिधींनी सडेतोड उत्तर दिलं आहे. पाकिस्तानमध्ये आता नाही तर एकोणीसशे एकाहत्तरच्या बांगलामुक्ती संग्रामापासूनच लैंगिक अत्याचार सातत्यानं होत आहेत, असं भारताचे स्थायी आयुक्त मॅथ्यू पुनोज यांनी म्हटलं आहे. एकाहत्तरच्या युद्धकाळात चार लाख महिलांवर असे अत्याचार झाल्याची नोंद आहे. हे पाकिस्ताननं विसरू नये. ज्या देशात सतत मानवी हक्कांचं उल्लंघन आणि अल्पसंख्याक तसंच महिलांवर अत्याचार होत असतात, या देशानं मानवतावादाच्या गप्पा मारणं दुर्दैवी आहे, असं भारतानं म्हटलं आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.